जय सेवा. मी दुर्गेश मसराम, NAGPUR शहर अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद. आमचा मुद्दा म्हणजे नामांकित शाळेमध्ये दोनशे अठ्ठावीस मुलांच्या ॲडमिशनबद्दलची आमची तक्रार आहे. त्यामध्ये शासन आणि आदिवासी विकास विभाग हे फक्त सत्याहत्तर लोकांनाच ॲडमिशन देतो म्हणाले. आम्ही सरळ सरळ याचा निषेध करतो. जेवढ्या लोकांनी फॉर्म भरला, जेवढे लोक पात्र आहे, त्या दोनशे अठ्ठावीस मुलांना ॲडमिशन मिळाली पाहिजे. आम्ही याबद्दल इथे आलेलो आहे.
तुमची मांग पुरी नाही झाली का?
आमची माग पुरी नाही झाली. आमची माग ह्या सरकारला पूर्ण करावंच लागेल.
आदिवासी तुमचे मंत्री आहे.
आदिवासी आमचे मंत्री आहे, ते आम्हाला पॉझिटिव्ह पण दाखवत आहे, पण कुठे ना कुठे आदिवासी मंत्री आमच्या मंत्री असून सुद्धा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येत आहे, हे सगळ्यात खंत आम्हाला वाटते. आमच्या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आमच्या आदिवासी मंत्र्यांना आम्ही विनंती करतो की कृपया हे दोनशे अठ्ठावीस जेवढे पालक स्टुडंटचे पालक इथे बसलेले आहे, यांना वाटत आहेत की सगळ्यांची मुलं आज शाळेत जात आहेत, पण यांचा मुलगा आज घरी बसला. कशामुळे? ह्या सरकारच्या निष्काळजीपणामुळे, ह्या आदिवासी विभा विकास विभागाच्या निष्काळजीपणामुळे. कुठे ना कुठे ह्या मुलांना लवकरात लवकर शिक्षण मिळावं या मागणीकरता आम्ही इथे आलो.
काय मुद्दे आहे तुमचे?
अ, सर जयसेवा. अ, मी ज्योती आडे आहे. मी या सर्व पालकांमधनं एक पालक आहे. अ, मला हे सांगायचं होतं की आम्ही जे पालक आहोत, आमचे जे दोनशे ऐंशी विद्यार्थी होते, जाहीर जाहिरातीप्रमाणे आम्ही सगळ्यांनी फॉर्म भरले पोरांचे आणि फॉर्म भरल्याप्रमाणे लिस्ट लागलेली नाही. ही चुकी या डिपार्टमेंटचीच आहे आणि लिस्ट न लागल्यामुळे चार महिने लोटून गेले आहे आणि या चार महिन्यामध्ये पालक इतके त्रस्त झाले आहे. जसं रोहित दादांनी प्रत्येकदा प्रत्येक तारखेनुसार जे सांगितलेलं आहे, तर मला हे म्हणायचं आहे की कुठपर्यंत अजून आम्ही पेशन्स ठेवायचे आणि कुठपर्यंत अजून आम्ही हे सगळं सांभाळून घ्यायचं. आम्हाला आमचं भविष्य, मुलांचं भविष्य बघायचं आहे आणि त्यांचं शिक्षण बघायचं आहे. आज या चिमुकल्यांचं भावी जीवन या शिक्षणावर अवलंबून आहे. आज मला सांगा, एवढा पावसाचा दिवस असून सुद्धा आम्ही इथे उभे आहोत. तर मला एवढंच म्हणायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना आणि डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि शिक्षणाच्या सोबत जे आहे या अधिक जे जोडून आहेत या डिपार्टमेंटला, या सगळ्यांना विनंती आहे माझी की आम्हाला आता सध्या मॅडमनी मॅडमनी आठवडाभराची एक वेळ दिलेला आहे की आम्ही पॉझिटिव्हिटी आणू आणि तुमच्या मनानुसार जे आहे तर ते डोंट वरी, तुमचं काम होऊन जाईल अशी आम्हाला सांत्वना दिली आहे.
आदिवासी मंत्री आहे, तर काय एक मेसेज?
आदिवासी अशोक उईके जे साहेब आहेत, आम्ही मागे डेबोर्डिंगच्या विषयासाठी त्यांच्याकडे गेलो होतो, तेव्हा त्यांचं स्टेटमेंट होतं की मी आदिवासी मुलांच्या भविष्याशी कधीही खेळणार नाही आणि कोणाला खेळू देणार नाही, मी सतत तुमच्या बरोबर राहील. तर मी ही आशा करते की तेही आम्हाला सपोर्ट करेल, कारण इतके दिवस झाले अजूनपर्यंत आम्हाला दिसत नाही की ते आमच्या सोबत आहे.
तर मी त्यांच्यावरती विश्वास ठेवते, कारण ज्यावेळेस मी त्यांच्याशी भेटली त्यावेळेस मला असं वाटतं की त्यांनी केलं पाहिजे आणि करायला पाहिजे. तर आमची जी भावना आहे हे जे दुखावल्या गेली त्यासाठी मला त्यांना विनंती आहे की आमचे जे चिमुकले आहे यांच्या भविष्याशी खेळू नये आणि आमच्यासाठी चांगला जी आर काढण्यात यावा आणि यांना यांचा अधिकार देण्यात यावा, ही विनंती.
सगळ्यांना जय सेवा, जय आदिवासी. मी रोहित इंदिया लिलपाची, आदिवासी कृती समिती व हिरकणी आदिवासी महिला मंडळाचा संयोजक सदस्य. मुद्दा असा आहे की डिसेंबर मागे डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीस एक जाहिरात काढलेली होती आदिवासी विकास विभागातर्फे. त्या जाहिरातमध्ये बारा शर्ते व अटी ठेवली होती आणि त्या सगळ्या अटीला ते दोन महिन्याचा जे वेळ दिलं होतं शासनाने सगळ्या पॅरेंट्स लोकांना की बा तुम्ही ते तुमचे जे फॉर्म आहेत पहिली कक्षा नामांकित निवासी इंग्लिश मीडियम शाळेमध्ये जे प्रवेश करिता ते जे दोन महिन्याची मुदत दिली होती, म्हणजे पंचवीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा दोन दोन हजार पंचवीस. तर त्यानंतर एकही जी आर त्या संबंधित आला नाही. नंतर एक समिती नोंदली गेली चौ पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला समिती नोंदली गेली. त्या समितीमध्ये आदिवासी विकास विभागाचे तीन सदस्य, शैक्षणिक विभागाचे तीन सदस्य आणि आर्थिक विभागाचे तीन सदस्य. त्या समितीचा अहवाल आला नाही, दोन महिने झाले. त्यानंतर एकाएक एकोणतीस आठ एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला एक शासनाचा निर्णय आला जी आर. त्याच दिवशी आम्ही इथे आंदोलन करत होतो का आमच्या नामांकितचा मुद्द्याचा काय झाला. आणि त्याच दिवशी सायंकाळी एक जी आर आला. तर जी आरमध्ये असं होतं की जे आधीचे जे मुलं आहेत त्यांना तसंच ठेवण्यात येईल कंटिन्यू, परंतु नवीन मुलं वाटप करण्यात येणार नाही. म्हणजे पहिलीच्या कक्षाच्या जे प्रवेश प्रक्रिया होती ते पूर्ण रद्द करण्यात आली. तर हा G R negative G R होता आमच्याबद्दल. आम्ही पुन्हा तक्रार केली आणि मग तक्रार केली, निवेदन दिले की बा आम्हाला जर नाही मिळालं बदल करून किंवा नवीन जी आर नाही मिळालं, पहिलीच्या मुलांचा प्रवेश नाही झाला तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू. तर चार तारखेला आम्ही अल्टिमेटम दिला होता चार तारखेचा, तर चार तारखेला जी आर आला दुपारी. तर त्या जी आरमध्ये असं होतं की पहिलीच्या मुलांचा वाटप आम्ही करण्यात येत आहे, परंतु फिफ्टी फिफ्टीच्या रेशिओ फिफ्टी फिफ्टी आणि फिफ्टी थर्टीच्या रेशिओमध्ये आम्ही करू. तर त्यावेळेस शासनाने आम्हाला हे नाही कळवलं की आमच्या दोनशे अठ्ठावीसची आम्ही आम्ही जे डिमांड करत आहोत मुलांची ते नाही होणार, बा ते जे संख्या निघेल त्यानुसार होणार. तर आम्हाला शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी बोलण्या बोलवण्यात आला की सगळ्या पॅरेंट्सला फोन आला, सगळ्या पॅरेंट्सला फोन आला आणि त्यांना सांगण्यात आला का बा फक्त सेव्हन्टी सेवन मुलांच्या ॲडमिशन होईल ईश्वरीय चिठ्ठी या अनुसार लकी ड्रॉ त्याला आपण म्हणतो, तर लकी ड्रॉद्वारे ते करण्यात येईल. तर सगळे पॅरेंट्स इथे जमा होते आणि त्या सगळ्या पॅरेंट्सनी मॅडम समोर आणि पी ओ समोर असं म्हटलं का बा होईल तर एकाचा, नाही तर कोणाचा नाही, दोनशे अठ्ठावीस पाहिजे म्हणजे पाहिजे. तर त्यासाठी आम्ही त्याच दिवशी रात्रीला निवेदन दिला. ह्या निवेदनाची कॉपी आहे ही.
आता मॅडमला भेटत का का पासून भेटत?
मी मगाशी मॅडमला भेटलो, मॅडमला सांगितलं आमच्या निवेदनाचा काय झाला, तर पाठपुरावा झाला आहे. आम्हाला एक हप्त्याची मुदत त्यांनी मागितलेली आहे का आम्ही करू म्हणजे करू, जोडतोड जे काही करत आहेत ते करण्यात येत आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की बा आम्ही शासनाकडे हे पाठवलेलं आहे, त्याच्यामध्ये जरूर काही ना काही होईल आणि पॉझिटिव्ह होईल. आणि पाचही शाळामध्ये आम्ही यांना हेही म्हटलं होतं, हेही म्हणजे सुचवलं होतं का पाचही शाळामध्ये जे तुम्ही पाच शाळा नेमली आहे त्या पाच शाळामध्ये दोनशे अठ्ठावीस मुलांना डिवाइड करून टाका आणि नवीन वर्ग सुरू करून टाका. म्हणजे पहिलीच्या मुलांनाही अधिकार मिळतो शिक शिक्षणाचा, त्यांचाही काम होतो. आणि जे तुम्हाला मग ते इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचं आहे, दुसरी शाळा पाहायची आहे, मग तुम्ही तुमच्याकडे एक वर्ष आहे ना, ते करू शकता.
तुमची मांग पुरी नाही झाली तर समोरचा पोल करा.
जर आमची मांग पुरी नाही झाली, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, जर आमची मांग पूर्ण झाली नाही, जर या मुलांना शैक्षणिक अधिकार मिळाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमाने सांगतोय, प्रत्येक आदिवासी ऑफिसच्या बाहेर या NAGPUR ए टी सी अंतर्गत आठ पी ओ ऑफिस येतात आदिवासीचे, प्रत्येक आदिवासीच्या पर ऑफिसच्या परिसरामध्ये माननीय अशोक उईके यांचा प्रात प्राकृतिक जे पुतळा असतो त्याचा जाळण्याचं काम करू. आणि या अशा सरकारला आणि ह्या अशा सरकारचे जे मंत्री आहे, आदिवासी मंत्री, हे म्हणजे असे बेशुद्ध मंत्री आहे का त्यांना काहीच भान नाही, काही लक्ष नाही. म्हणून त्यांना जगवासाठी त्यांचं तर काही ना काही करावं लागेल ना. आणि ते तरी नाही जागले तर त्यांच्या इस्तीफा आम्ही घेऊनच त्यांच्या इस्तीफा आम्ही घेऊनच मागूनच, तरी नाही जागले तर त्यांची आमदारकी बरखास्त करावी हेही आम्ही मांग करू गव्हर्नर समोर आणि माननीय मुख्यमंत्री, प्रधानमंत्री या देशाचे आणि माननीय राष्ट्रपतीजी यांच्याकडे आम्ही हे निवेदन देऊ जर आमची मांग पूर्ण झाली नाही तर.
ना माझा जयसेवा, मी ॲडव्होकेट मुकेश पेंदाम. आज इथे जे सगळे लोक जमा झालेले आहेत त्यांची जी मागणी आहे त्या मला असं वाटतं की ही मागणी करायची गरजच पडली नव्हती पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की शासनाने निर्णय बनवलेला आहे की राईट टू एज्युकेशन ॲक्टच्या अंतर्गत आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे आणि शिक्षणाच्या अधिकाराचं हनन करणं हे कुठेतरी जे शासन आहे, शासन किंवा शासनातील जे लोक आहेत, जे प्रशासन आहे, या लोकांनी अशा पद्धतीनं शिक्षणाच्या अधिकाराला व्हायलेट करणं हे कुठेतरी असंवैधानिक आहे. हे व्हायला नको पाहिजे होतं. कारण होते काय माहिती आहे की आता आम्ही बघतोय खूपदा प्रत्यक्ष प्रत्यक्ष गोष्टींवर आम्हा आदिवासींना इथे यावं लागते, सगळ्यांना, आम्ही खालीपिली नाही आहोत. पहिली गोष्ट तर ही समजली पाहिजे की आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक गोष्ट मागायला इथे यावं लागते, इथे यावं लागते, इथे दरवाज्यावर बसावं लागते, अधिकाऱ्यांशी बोलावं लागते, अधिकाऱ्यांना त्या गोष्टी मागावं लागते जे आमच्या हक्काच्या आहेत, जे आमच्या अधिकाराच्या आहेत. का असं होते? म्हणजे स या शासनामध्ये आमच्या बाबतीत काही संवेदना नाही आहेत का? या गोष्टी कुठेतरी समजल्या पाहिजे. कारण कसं आहे की राईट टू एज्युकेशन आहे सगळं. आता जसं इथे जे ज्या गोष्टी समजू येत आहेत, जून महिन्यामध्ये शाळा सुरू झाल्यात, जून महिन्यात शाळा सुरू झाल्या, जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना गेला, सप्टेंबर जातोय आणि या पोरांचा तीन महिन्याचा जो अभ्यास गेला, या महिन्या या पोरांचा तीन महिन्याचा अभ्यास गेल्यामुळे कॉम्पिटिशनमध्ये हे पोरं पोरं कुठेतरी मागे पडतील. याची जी जबाबदारी आहे, याची जी भरपाई आहे, ती कोण करून देईल? डिपार्टमेंट करून देईल का? मग डिपार्टमेंटला या गोष्टी माहिती आहे ऑलरेडी की भाई जून महीने में अगर आपका सारा का सारा सेशन शुरू होता है तो you have to you have to process this all things in the previous manner. You just have to take attention of this things की जेव्हा हे होणार आहे तर तुम्हाला पहिलेच केलं पाहिजे. का बरं लोकांनी आलं पाहिजे? का बरं लोकांनी झेंडा पकडला पाहिजे? का बरं लोकांनी तुम्हाला जाब विचारला पाहिजे? तुम्हाला सवय पडलेली आहे की तुम्ही आम्हाला सवय पाडतात की तुमचा कॉलर पकडला पाहिजे आणि आमचे अधिकार मागितले पाहिजे. म्हणून या या ठिकाणी आम्ही सगळे जे जमलेलो आहोत, आमची जी मागणी आहे तात्पुरती माननीय ए टी सी मॅडमनी माग ती मान्य केलेली आहे. जर ती झाली नाही, ती मान्य जर झाली नाही तर आम्हाला उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल आणि उच्च न्यायालया आम्ही आंदोलन तर करूच, पण उच्च न्यायालयाच्या माध्यमातून ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत आणि आर्टिकल ट्वेंटी वनचं व्हायोलेशन करत राईट टू एज्युकेशन ॲक्टच्या अंतर्गत आमच्या अधिकाराचं जे हनन केलं जात आहे त्यासाठी आम्ही उच्च न्यायालयाला याच्यामध्ये कुठेतरी लक्ष घालण्यासाठी मागणी करू आणि या सगळ्या लोकांना जे दोषी आहे त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करण्यासाठी आम्ही बाध्य करू. एवढंच बोलतो.